दोन हजार चौदा साली प्रतीकदा केंद्रीय मंत्री असताना त्यांनी हजार कोटीळ प्रकल्पाला दिला त्यातून दोन हजार चौदा साली जत तालुक्यात म्हणजे पाणी हे जत तालुक्याचे बिन्ना तलाव जो दुर्दैवाला त्यानंतर खासदार भाजपचे लागले आणि आमदार भाजपचे लागले दहा वर्ष सत्ता भाजपची केंद्रात राज्यात दहा वर्षापैकी साडेसात वर्ष राज्यात सुद्धा सत्ता भाजपची तरी सुद्धा जत तालुक्याच्या ताना पाणी ह्या भाजपच्या सरकारला आपलं नशीब चांगलं की आपण सगळ्यांनी विक्रम दादांसारखा हुसखरूत करून त्या ठिकाणी आपला विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून पाठवला आणि म्हणून विक्रम दादानी त्या ठिकाणी वेळ प्रसंगी उपोषण केले दंगा केला संसदे विधानसभेत प्रश्न मांडले दंगा केला भांडले आणि ह्या ठिकाणी प्रत्येक हजार कोटीचा विनियोग चांगला करून जास्तीत जास्त क्षेत्राला पाणी द्यायचा प्रयत्न केलाच पण त्या बरोबरीनं म्हैशालच्या विस्तारित प्रकल्पासाठी जवळजवळ एकोणीसशे ते दोन हजार कोटीचा निधी त्या ठिकाणी मिळवून दिला अजूनही खूप काम अर्धवट आहे हे थी चांगल्या दिशेने थी पुढे गेलं पाहिजे त्यासाठी विक्रमदा थोडा संधी दिली पाहिजे दोन खासदार ठिकाणी उपस्थित आहेत त्याला माहित असेलच हे भाजप सरकार किती आणि जाती धर्मात भांडण लावणं जातीचं राजकारण ह्या जत तालुक्याला आलो का जत तालुका खूप हुशार तालुका पंच्याण्णव साली निवडणूक झाली होती त्या पंच्याण्णव साली आम्ही त्यावेळेचे युती होती आघाडी होती आरपीआय काँग्रेसची आम्ही आरपीआयचा उमेदवार म्हणून आमच्याच मिरजेचे विवेक कांबळे यांना आम्ही जत तालुक्यात उमेदवारी दिली होती नवदन नव्वद नव्वद साल आणि नव्वद साली त्यावेळेला आम्ही त्या ठिकाण मिरजेहून तुम्हाला उमेदवार लादला गेला तो तुम्ही न स्वीकारता सामान्य उमाजीराव सनमडीकरांना तुम्ही त्या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आमदार म्हणले माझ्या काळात काहीतरी आपल्या चुका झाल्या दोनदा भाजपच्या नावाखाली करा ह्या वेळेला भाजप बाहेरचा उमेदवार देते हा विषय नाही आहे प्रत्येक वेळेला भाजप बाहेरचा उमेदवार देते दोनदा भाजपनी ह्या ठिकाणी बाहेरचा उमेदवार दिला एकदा खाडे जाऊन निवडून गेले तुम्ही निवडून दिलं त्या माणसाची अशी लॉटरी लागली वीस वर्ष आमदारच आहेत तो पालकमंत्री झाला सगळं झाला कोट्यादीश होता पण तुमच्याकडे वळून परत बघितलं आमदार तुम्हीच केला होता ना भाजपनं सांगितलं कुठे पुन्हा तुम्ही प्रकाशांना शिंदे निवडून दिला भाजप बद्दल ते निवडून जाऊन जे मुंबईला गेले ते अजून परत झाले नाही आता तुम्ही परत एकदा काय म्हणता आधी परत भाजप बद्दल भाजप उमेदवार देतो अजून फक्त उमेदवारच आहे तर जिल्ह्यातनं आणि राज्यातनं बाहेरच्या गावातली लोक इथं येऊन प्रचार लागेल तालुक्यात माणसं नाहीत तालुक्यात भाषण करायला लोक नाहीत पंप्लेट वाटायला प्रचार करायला आम्हाला पण जम ही बाहेरची लोक ह्यासाठी इथं आलेली आहेत की काहीतरी करून ह्या ठिकाणी त्यांना निवडून द्यायचं आणि मग तुमची दुकान तुमची शेत तुमच्या जमिनी बाहेरच्या लोकांच्या नावावर करायची तिथं आपण पेटीतनं फिरत असताना जी जतची लोक धंदा करतात व्यवसाय करतात तो सुद्धा व्यवसाय एकदा आमदारच बाहेरचा केला तर व्यवसाय सुद्धा आपला बाहेरच्या तालुक्यातल्या लोकांना द्यायची तयारी ठेवा हा भूमिपत्राचा अभिमान ह्या ठिकाणी पाहिजे आणि म्हणून मला कौतुक आहे प्रकाश जमदार साहेबांचं मोठेपणाने त्यांचा त्या ठिकाणचा पक्ष लोकसभेला ते माझ्या विरोधात होते पण मी या ठिकाणी त्यांचं कौतुक करतो एक खूप मोठा निर्णय तरी या ठिकाणी लोकसभेला तालुक्यात आपण थोडक्या मताने माघार पडलो आणि त्याचं कारण भैया कुलकर्णी आणि प्रकाश जमदारने त्या ठिकाणी आपल्या विरोध केलं काम होतं याची जाणीव आम्हाला आहे आणि म्हणून या निवडणुकीत त्यांना आम्ही सोबत घेतलेलं आहे या तालुक्यातल्या विक्रमदारांना मोठ्या मताधिकाऱ्याने तुम्ही मला खूप बोलायची इच्छा आहे मात्र या ठिकाणी अजूनही डॉक्टर साहेब बोलणार आहे त्यांना साहेब बोलणार आहे मग तुम्हाला सगळ्यांना हाताच्या चिन्हाशिवाय ह्या महाराष्ट्राला पर्याय नाही महाविकासा पर्याय नाही तुम्हाला सांगून आपण